तर बघा, आज vatpournima आहे, तर मी इथे सगळं सामान घेते. वडाला पूजायला काय काय लागतं ते सगळं सामान, नारळ घेतलं आहे, गूळ, सुपारी, दोन खायची पानं घेतले, धाग्याचं बंडल, त्याच्यामध्ये सगळं वटीचं सामान आहे, फुलं घेतले, तांदूळ, गूळ, पाच फळं घेतले, दिवा पण बनवून घेतलाय मी, माचीस, कापूर, तांदूळ, अगरबत्त्या दोन. तर बघा, इथे मी घरीच बनवलं आहे कापसाची मा वस्त्र, बा बांगड्या. अरे मी बांगड्या आणायला विसरली, म्हणून मी कापसाच्याच बनवल्यात. आणि कापसाचाच एक असाच हार म्हणजे असा बनवून घेतला आहे मी, हळदी कुंकू लावून असं मध्ये मध्ये असं. तर खूप छान दिसतं हे वस्त्र, मस्त वाटतं. पाण्याचा तांब्या घेतला, एक बॉटल भरून घेतली. तर चला आता मी चालली वडाची पूजा करायला. तर तुम्ही किती वाजता केले, कधी केले हे मला नक्की कमेंट करून सांगा. काही जण बोलायचे सकाळी साडे दहा वाजेपर्यंत मुहूर्त आहे, काय म्हटले साडेबारा नंतर मुहूर्त आहे. तर हे काही मला एवढं माहिती नव्हतं, म्हणून नक्की मला कमेंट करून सांगा. मी आता उशिरा चालले, तीन वाजलेत मला जायला. आणि सकाळपासून खूप पाऊस पण होता, दोन दिवस झाले खूप पाऊस पडतो इकडे पनवेलला. तर आता कमी म्हणजे आता उघडला आहे पाऊस, तर म्हटलं चला. आणि मी नऊवारी साडी वगैरे घालणार होते, पण पाऊस दोन दिवस काही थांबणार, खूप चिखल वगैरे पाणी, म्हणून मी काय नऊवारी साडी घातली नाही. मी आज साधीच साडी घातली, जास्त भारी पण नाही, जास्त हलकी पण नाही, मिडियमचे. तर नक्की सांगा. हे बघा, आता मी इथे वडाच्या झाडापाशी आले आणि पूजा करायला सुरुवात केली आता मी. तर काय जास्त गर्दी नव्हते, मिडियमच गर्दी आहे. तर मी आज दोन वर्ष झाले मी इथेच येते. खूप छान आहे इथे, म्हणजे स्वच्छता वगैरे आहे जा, त्यामुळे मला खूप इथे आवडतं, मी इथेच येते. तर तुम्ही पण काय काय पूजेला वस्तू घेता, काय काय सामान असतं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी काय काय घेतलं हे माझ्यात काय कमी होतं का हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर आमच्यात असं म्हणजे चणा डाळ, परत गव्हाचं पीठ, गूळ असं ब्राह्मणाला देतात, पण इथे काय ब्राह्मण नसल्यामुळे मी इथेच पूजा करताना तिथे ठेवते.
आंबा होता, प डाळिंब, आलूबोकर, पेरू, मोसंबी अशी मी पाच फळं घेतलेली. एक नारळ होता. तर खूप छान आणि मस्त आरामशीर मस्त पूजा झाली. गर्दी असल्यावर पूजा करायला भेटत नाही व्यवस्थित, तर मला खूप आरामशीर मस्त, एवढी काय गर्दी नसल्यामुळे पूजा एकदम आरामशीर आणि छान झाली. तर दुसरीकडे जात असते तिथे तर म्हणजे खूप गर्दी असते, त्याच्यामुळे मी तिकडे काय गेली नाही. इथेच मला आवडतं म्हणून मी इथेच आले. शंकराचं मंदिर पण आहे तिथे. तर वडाची पूजा करून झाल्या मी शंकराच्या मंदिरात पण जाणार, फोटो वगैरे शूट करणार आहे. तर हवा होती, दिवा म्हणजे विजत होता, अगरबत्ती पण पटकन पेटेना, पण नंतर पेटली. तर ही साईडला माझ्या मुलगी ते म्हणजे काय सगळ्या वस्तू ठेवल्या ते घेण्यासाठी उभाच होते, कारण पूजा पण करून देत नाहीत, जे काय वस्तू लगेच उचलतात. तर आता माझी पूजा झाली, आता मी नमस्कार करून वडाला फेरे सात फेरे घालतात ते धाग्याने, त्यानंतर आता मी फेरे मारणार.
इकडं आण ना तो.
आमच्याकडे खूप पाऊस पडतोय, तुमच्याकडे पाऊस आहे का? नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे दोन तीन दिवस झाले खूप पाऊस पडतोय. तर हे बघा, आजी लगेच गोळा करायला लागल्या. माझा तर नारळ पूजा व्हायच्या आधीच त्या मग आजीने उचलला होता. मी म्हटलं मला आत्ताच मी पूजा करायला ठेवल्यात, लगेच म्हटलं थांबा थोड्या वेळ. तर आता हे बघा, ते मी धागा बांधून वडाला फेऱ्या मारणार आहे.
तर आता मी सात फेरे मारणार आहे. तर बघा इथे माझे चाललेत फेऱ्या घेण्याचे. तर ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, होता होईल तेवढे. आणि चला आता हे बघा इथं कोणीतरी ज्वारी टाकलेली कबुतरांना, तर खूप कबूतर गोळा झालेले. मी जवळ गेले तर सगळेच उठले बघा, खूपच होते. इथे पाणी पण आहे तलावे.